निद्रा किंवा झोप म्हणजे संस्कृतमध्ये याला धात्री असा पर्यायी शब्द आहे. धात्री म्हणजे धारण करणारी. जीवनाचं, आपल्या पूर्ण आयुष्याचं धारण योग्य झोपेमुळे होतं. चरक म्हणतात, निद्रायत्तम सुखम दुःखम पुष्टिः कार्शम बलाबलम वृषता क्लिबता ज्ञानम अज्ञानम जीवितम नच. ज्याला पडल्या पडल्या झोप लागते तो सुखी असं आपण व्यवहारातही म्हणतो. अशी शांत झोप आपल्या आयुष्याचं धारण करते. एवढंच नव्हे तर सुख दुःख, बल किंवा दुर्बलता, प्रजनन क्षमतेचं अस्तित्व किंवा अभाव हे सगळं झोपेवर अवलंबून आहे. एवढंच नव्हे तर जीवित म्हणजे आयुष्याचं अस्तित्व आणि अभाव हे देखील झोपेवर अवलंबून आहे. इतकी झोप महत्वाची आहे. सध्या तुम्ही सगळेजण झोपण्यापूर्वी काय करता बरं? हा व्हिडिओ पॉज करा आणि झोपण्यापूर्वी साधारण पंधरा वीस मिनिटं तुम्ही काय करत असता याचं उत्तर कमेंट्समध्ये लिहा. तुम्ही झोपण्यापूर्वीचा हा जो काळ आहे त्यात काय विचार करता, काय कृती करता याचा परिणाम तुमच्या दिवसावर देखील होतो, तुमच्या वर्तनावर होतो. झोप म्हणजे अजूनही शास्त्रज्ञांसाठी एक गूढ क्रिया आहे. झोपेत आपल्या मेंदूवर मेंदूमध्ये जे काही चालतं त्यावर अजूनही संशोधन चालू आहे. झोपण्यापूर्वी नेमकं काय करायला हवं त्याचाच उहापोह आपण आजच्या व्हिडिओतून करणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण सहा अशा गोष्टी किंवा नियम पाहणार आहोत ज्या झोपण्यापूर्वी फॉलो केल्या तर आयुष्यात आरोग्य, सुख, शांतता या सगळ्या गोष्टींची प्राप्ती होईल. पहिली गोष्ट, रात्री झोपण्यापूर्वी पोट रिकामं असायला हवं. कारण पोट गच्च भरलेलं असेल तर अपचन, अम्लपित्त इत्यादी शारीरिक विकार होतातच, पण मनही अस्वस्थ राहतं. झोप शांत येत नाही, झोपेत बरीच स्वप्न पडतात आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर शरीर जड पडतं, आळस येतो, लवकर दिवस सुरू करायची इच्छा होत नाही. अलार्म वाजतो म्हणून नाईलाजानं दिवस सुरूही होतो, पण मग त्या दिवसामध्ये एनर्जी कुठून येणार? आयुर्वेदानुसार जेवणात आणि झोपेत जर अंतर योग्य अंतर नसेल, तुमचं पोट भरल्या भरल्या तुम्ही झोपत असाल तर शरीरात आमदोष निर्माण होतो, म्हणजेच एक प्रकारचा टॉक्झिन्स तयार होतात. आणि हे फक्त पचन संस्थेचंच नाही बरं का, तर शरीराच्या प्रत्येक पेशीमध्ये हा आमदोष तयार होतो आणि त्वचा विकार, अंगदुखी, सांधेदुखी, आमवात असे असंख्य विकार होतात. म्हणून सूर्योदयापूर्वी जेवण झालेलंच पाहिजे. बऱ्याच जणांना सवयीमुळे किंवा व्यवसायामुळे रात्री लवकर जेवायला जमत नाही. नऊ दहा वाजता जेवायचं आणि रात्री बाराच्या पुढे झोपायला जायचं हा बऱ्याच जणांचा क्रम असतो. मग ही वेळ योग्य आहे का? तर झोपण्याची योग्य वेळ कोणती त्या संदर्भातही आपण arham ayurved चॅनलवर बऱ्याच वेळा चर्चा केलेली आहे. रात्रीचा पहिला प्रहर म्हणजे साधारण सूर्यास्तानंतरचे चार तास हा कफाचा काळ आहे. म्हणजे सहा साडेसहा पासून म्हणजे ही सूर्यास्ताची वेळ आपण धरली तर रात्री दहा साडेदहा पर्यंत कफदोषाचं प्राबल्य असतं. शांत झोप येण्यासाठी हा कफदोष प्राकृत असणं खूप महत्वाचं आहे.
म्हणून दहा साडेदहाला तुम्ही झोपायला गेलात तर शांत झोप लागते. एकदा का हा काळ निघून गेला की पित्ताचा काळ सुरू होतो, म्हणजे रात्रीचा दुसरा प्रहर. साधारण दहा साडेदहा पासून मध्यरात्री दोन पर्यंत हा पित्ताचा काळ आहे. आपण खूपदा म्हणतो ना की झोपमोड झाली, ती याच्यामुळेच, कारण जेव्हा पित्ताचं काम सुरू होतं तेव्हा मेंदूत प्लॅनिंग सुरू होतं, विचार सुरू होतात आणि झोप उडून जाते. या काळात तुम्ही जागे राहिलात तर पित्त वाढतं, शरीरात उष्णता वाढते. म्हणून झोपण्याची योग्य वेळ ही साधारण रात्री दहा साडेदहा असायला हवी आणि तेव्हा तुमचं पोट रिकामं असायला हवं. आता दुसरा नियम म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी जसं पोट रिकामं हवं तसंच मनही रिकामं हवं. आता तुम्ही म्हणाल मन कसं काय रिकामं करायचं बुवा, कारण आपले विचार तर अविरत चालू असतात, पण मन आपोआप शांत होत जातं, कारण रात्रीची वेळ मन म्हणजे मनाची शांत होण्याची नैसर्गिक अवस्था आहे. पण सध्या आपण झोपण्यापूर्वी काय करतो? टीव्ही पाहणे, बातम्या पाहणे, मोबाईल या सगळ्या स्क्रीनमुळे मन देखील गच्च भरलेलं असतं आणि मनात विचारांचा कोलाहल चालू असतो, त्यामुळे शांत झोप लागत नाही. या मनामध्ये स्वतःचे असे कोणतेही विचार तरंग उमटत नाहीत, तर बाहेरून बंबार्डिंग झालेले हे विचार, बातम्या मनामध्ये घोंगावत राहतात आणि त्याच अंतर्मनातही पोहोचतात. रात्री झोपण्यापूर्वी आंघोळ करा असा सल्ला बरेच तज्ज्ञ देत असतात, पण मनाची आंघोळ जास्त महत्वाची आहे. त्यासाठी काय करायचं तर पंधरा मिनिटाचं मेडिटेशन कुठल्याही प्रकारे तुम्ही केलं तर मनातल्या विचारांची गती कमी व्हायला मदत होते. आणि जसं आंघोळ केल्यानंतर फ्रेश वाटतं ना, तसंच या मेडिटेशननं फ्रेश वाटतं. आता रात्री झोपण्यापूर्वीचा तिसरा उपाय म्हणजे पादाभ्यंग आणि नस्य. तुमच्या बेडजवळ तुम्ही एक छोटी शुद्ध तुपानं भरलेली बाटली ठेवू शकता आणि एक बोट तूप घेऊन दोन्ही पायांना हलका मसाज करू शकता. यामुळे वातपित्त कमी व्हायला मदत होते, झोप शांत लागते आणि इतर असंख्य फायदे होतात. यामुळे डोळ्यांना, केसांना, मेंदूला सगळ्यांना तृप्ती मिळते. सध्या प्रदूषण आहे, ऑनलाईन काम आहे, वाढलेला स्क्रीन टाइम आहे, यामुळे रात्री झोपताना डोळ्यांना थकवा आलेला असतो. हा थकवा कमी करण्यासाठी आणि दृष्टीला बळ देण्यासाठी पादाभ्यंग अतिशय उपयुक्त आहे. याची अधिक माहिती आपण arham ayurved चॅनलवर या व्हिडिओत पाहिलेली आहेच. आणि दुसरा उपाय म्हणजे नस्य. घरी बनवलेलं तूप कोमट करून दोन दोन थेंब दोन्ही नाकपुड्यात टाकायचं. ही अतिशय उत्तम सवय आहे. त्यामुळे स्मृती, बुद्धी, मेंदू आणि त्वचा या सगळ्यांना फायदा होतो. अगदी सोपा उपाय आहे. तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी तूप ड्रॉपरनं नाकात सोडणं शक्य नसेल तर किमान बोटावर दोन थेंब तूप घेऊन तुम्ही नाकपुडीतून बोट फिरवू शकता, त्यानं देखील फायदा मिळतो. आता चौथा उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी खोलीत दिवा लावणे. तुम्ही झोपण्याच्या खोलीत कृत्रिम लाईट्स बंद करून शुद्ध तुपाचा किंवा तिळ तेलाचा दिवा लावू शकता.
मंद प्रकाश आणि सुगंध यामुळे मनावर खूप प्रभाव पडतो. मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, त्यामुळे सत्वगुण वाढीस लागतो. दुसऱ्या दिवशी जाग येईल तुम्हाला त्या तेव्हा तुम्हाला या उपायाने अगदी प्रसन्न वाटेल. नैसर्गिक मंद सुगंधासाठी तुम्ही फुलांचा वापर करू शकता किंवा तापलेल्या दिव्यावर एक प्लेट उलटी ठेवून त्यामध्ये तुम्ही भीमसेनी कापराचा एक छोटासा तुकडा ठेवू शकता. याचा खूप सुंदर मंद सुगंध येतो आणि शरीर मनावर याचा सकारात्मक परिणाम होतो. शिवाय वातावरण शुद्ध होतं. वातावरणातले सूक्ष्म जंतू, बॅक्टेरिया, व्हायरस यांचा नाश होतो. त्याचा एकंदर आरोग्यावर, मनावर खूप छान परिणाम दिसतो. आता पाचवा उपाय म्हणजे झोपण्यापूर्वी संगीत ऐकणे. संगीतामध्ये देखील जी जलवाद्य आहेत किंवा मृदुवाद्य आहेत त्यांचा मनावर चांगला परिणाम होतो. उडत्या चालीची खूप कर्कश गाणी किंवा संगीत हे मात्र टाळावं. मंद मधुर मनाला शांत करणारं संगीत आवर्जून ऐकावं. आणि सहावा उपाय म्हणजे झोपायला जाण्यापूर्वीचे तुमचे शेवटचे विचार कोणते असायला हवेत हे खूप महत्वाचं आहे. रात्री झोपायला जाताना तुमचे जे काही अफर्मेशन्स आहेत म्हणजे स्वतःविषयीचे जे काही पॉझिटिव्ह विचार आहेत ते पुन्हा एकदा आठवा. दिवसभरातली धावपळ, दगदग, राग, टेन्शन या सगळ्या निगेटिव्ह भावनांना फार महत्व न देता फक्त पॉझिटिव्ह वाक्य मनातल्या मनात पुन्हा उच्चारा. त्यासाठी तुम्ही झोपण्याच्या खोलीत चार्ट लावू शकता आणि हा चार्ट झोपण्यापूर्वी वाचू शकता. फक्त प्रत्येक वाक्य वर्तमान काळात आणि सकारात्मक असायला हवं. उदाहरणार्थ, माझं आरोग्य उत्तम आहे, मी आनंदी आहे, मी यशस्वी आहे, अशा प्रकारची अनेक वाक्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या झोपण्याच्या खोलीत तुमच्या नजरेसमोर चार्ट येईल अशा प्रकारे लावू शकता. झोपायला जाण्यापूर्वी या चार्टवरून एक नजर फिरवा, मनातल्या मनात ही वाक्य म्हणा. पुन्हा उठल्यानंतर तुम्हाला हा चार्ट दिसेल. उठल्यानंतर देखील या वाक्यांची रिव्हिजन करा आणि बघा तुमच्या वर्तनात, तुमच्या दिवसामध्ये कसा आमूलाग्र बदल होतो. तर मंडळी, हे झाले झोपण्यापूर्वी करण्याचे सहा उपाय किंवा नियम. झोपण्यापूर्वी पोट रिकामं हवं, त्यासाठी लवकर जेवा. झोपण्यापूर्वी मन रिकामं हवं, त्यासाठी मेडिटेशन करा. झोपण्यापूर्वी पादाभ्यंग आणि नस्य करा. मंद आणि मृदू असं संगीत ऐका. झोपण्याच्या खोलीत दिवा लावा. आणि शेवटचं म्हणजे झोपण्यापूर्वी तुमच्या मनातले विचार जाणीवपूर्वक पॉझिटिव्ह ठेवा. हे सहा उपाय किंवा नियम झोपण्यापूर्वी केले तर आपले विचार, वर्तन, कृती यामध्ये शंभर टक्के सुधारणा होईल, कार्यक्षमता वाढेल. यासाठी वेळेचं थोडं नियोजन करायला लागेल. बऱ्याच जणांना वेळ असतो बरं का, पण तो वापरायचा कसा याची जाणीव नसते. आत्ता सांगितलेले नियम तुम्हाला पटले असतील, उपयुक्त वाटले असतील तर एक काम करायचं, फक्त एकवीस दिवस रोज रात्री न चुकता झोपण्यापूर्वी हे रुटीन फॉलो करायचं. एकवीस दिवसात कोणतीही सवय चांगली किंवा वाईट आपल्याला लागते, तर तुम्ही या गोष्टी सलग एकवीस दिवस केल्या तर नक्की याची सवय लागेल, याचे फायदे तुम्हाला मिळतील आणि या रुटीन ची तुम्हाला सवय होऊन जाईल. हे रुटीन फॉलो केल्यामुळे केवळ तुमची झोप सुधारणार आहे किंवा तुमच्याच कार्यक्षमतेत सुधारणा होणार आहे असं नाही बरं का. तुमच्या कुटुंबियांना, तुमच्या मुलांनाही या चांगल्या सवयी लावायला तुम्ही एक रोल मॉडेल बनू शकता.
तर चांगल्या दिवसाचा आणि यशाचा मार्ग तुमच्या झोपेतून जातो हे लक्षात ठेवा. झोपण्यापूर्वीच्या तुमच्या सवयींमध्ये हे बदल करा. तुम्हाला मिळालेले अनुभव आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना? मग चॅनलला आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटत राहू असेच विषय घेऊन arham ayurved चॅनलवर. शुभम भवतु. धन्यवाद.